नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मग मी आता आहे घरी आणि आता मी जातो आहे ना मासे पकडायला चाललो आहे, गल घेऊन चाललो आहे. सात वाजले संध्याकाळचे, तर सूर्य पण मावळते, आता पूर्ण दिवस होता ढग आले. तर चला मग गल घेतो आहे आणि जातोय कुठं मासे पकडायला. तर मगापासून प्लॅनिंग झालेला, माझ्या मांजरासाठी मा मासे आणायला चाललं. चला तर जाऊया मग, किती बघूया भेटतायत ते. मंडळीनो, मी आता घरातनं निघालो, गळ घेतले, छाता घेतलाय आणि पिशवी घेतली, त्यामध्ये काय गांडूल आहे आणि काय चपात्यांचा पीठ आहे जरा. तर आमची नदी खूप लांब आहे, तर बाजूच्या जरा एका डबक्यामध्ये जातो आहे, तिथे आहेत मोठे मोठे मासे आहेत, दररोज बघतो पण काय जाईत नाही पकडायला. तर आज गल बनवले आणि जातोय आता मासे पकडायला. गावामध्ये कोण आहे नाही, पटकन जातो. संध्याकाळचे आता सात वाजलेत, पण उजेड बघा किती आहे, खूप खूप उजेड आहे खूप. संकेतदा पण गेला आहे, बाहेर गेला आहे, नाशिकला गेला आहे तो. आणि वेदांत आहे तो, तो पण आहे गावामध्येच आहे. मगाशी होता घरी आलेला, बट आता गेला आंघोळ वगैरे करायला. तर मी जातोय आता पटकन, पोचल्यावरतीच आता परत कॅमेरा खोलतो, पटकन जातो म्हणजे तेवढा टाईम वाचेल आपला. तर चला जातोय आता. काय रोडवरती मी. तर मंडळींनो, अशा प्रकारे मी पोचलो आहे आता इथे. हे बघा इथे पोचलो मी. हा डबका आहे, मोराचा आवाज बघा कसा येतोय. हा इथे डबका आहे, तिकडे एक डबका आहे आणि मी आलो इथे. तर मग चला मी गल टाकतोय आता. ओके, तर मी गल टाकतोय, तर बघूया आता किती भेटतायत ते मला मासे. आता सव्वा सात वाजले तर सव्वा सात आणि मस्त बघा पुढे कसा मस्त मोसम झाला. माझा कॅमेरा डिले असल्यामुळं काय तुम्हाला दिसणार नाही, तरी पण ठीक आहे, मी तुम्हाला दाखवायचा खूप प्रयत्न करेन. मी टाकतोय गल, आता मी गल आणते. तर गल बघा टाकतो, गल टाकले पाण्यात. हे बघा, पांढरा जो पीस आहे ना तो आहे, काय नाही भेटला. अजून नंतर ट्राय करतो. अरे ओळखला कुठेतरी, थांबा. मी आहे ना गांडूळ लावला ह्याला. ओके, बघा मी ह्याला गांडूळ लावला आणि अजून आता परत फेकतो. गेला पाण्यामध्ये, काय नाही भेटला. हो, मला वाटतं हे आपलं आहे ना गांडूळ खाल्ला आहे ना, ते खातायत गांडूळ, ओढतायत ना.
गांडूळ खाल्ला पूर्ण. तर मंडळीनो मासे तर पकडले मी, काय जराशे भेटले पण मजा आली खूप. मी किती सातला गेलेलो घरून निघालेलो आणि काय आठ चार पाच मिनटं झाले आता, आठ दोन पाच मिनटं झाले मी घरी आलो एक तासात. तर मग बघतोय आता किती मासे भेटलेत ते. कालोख झाला ना तर तुम्हाला काय दाखवायला नाही भेटला आणि गडबड होती, मी एकटाच होतो. तर त्याला कॅमेरा पकडू का गल पकडू का काय करू काय समजत नव्हता. आणि त्याच्यामध्ये पाऊस पण, तर पाऊस रिमझिम आला, तो काय एवढा जोरात पडला नाही, पाव फोन भिजलेला माझा. तर आलोय घरी आता, आता बघतोय चेकिंग करतोय किती मासे भेटलेत मला. तर मग चला टोपामध्ये काढतोय मी. हे बघा अजून एक गल आहे इथं वरती. आणि मम्मीने घेतले ना पोल्या करायला, वडे पोल्या, आम्ही पोल्या बोलतो, वडे पण बोलतात. मम्मीने घेतले पोल्या करायला, एकदम मस्त झालं. आलो दमून आणि पहिलाच ताव मारला आहे पोलीवरती. माझा मांजरू पण आहे माझ्या जोडीला. मम्मी करते पोल्या. आणि तुम्हाला मासे दाखवायचे बाकी आहेत. ओके, मासे बघायला पण थांबा. चल माव्य,
गेल्यासारखं भेटलं का दोन चार तरी.
ये माव्य पटकन ये चल. हम्म, पंजा मारतो मला, पंजा मारतो. जर खा आता काय आलशा झालाय माझा माव, पटकन खा चल. मंडळीनो मी आहे ना त्या पिशवीतनं आता काढलेच मासं. तर विषय काय आला, आता घरामध्ये पूर्ण चूल पेटले आहे ना, तर धुका धुका आलाय आणि काय ब्लर ब्लर दिसत असेल. तर बघा मी केवढ्या एका तासामध्ये किती मासे पकडलेत ते. हे बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ मासे आहेत एकूण. त्या म्हटलं हा खूप मोठा आहे, हा वाला एक, आणि त्याला काटे आहेत. तर कसं वाटलं, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आठ मासे पकडले मी. तर आज एवढेच भेटले. तर ती मासा मोठा आहे म्हणजे इथना एवढा एवढा तरी आहे एक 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 हा एवढा एवढा तरी आहे. छोटे आहेत काय काय, एक एक दोन मोठे आहेत. तर मग आता आपल्याला एवढेच मासे भेटले.
तर नेक्स्ट ब्लॉग आहे ना माझ्यासोबत हर्षद असेल, तो हर्षद आहे ना तो येणार आहे रविवारी मुंबईवरनं गावाला येणार आहे, म्हणजे उद्या येणार आहे तो. तर मग त्यासोबत जाऊ. आज आहे शनिवार, तर मी एकटाच होतो गावामध्ये, बोललो टाईम टाईमपाससाठी बोललो जाऊया. तर मग गेलेलो, तर एवढे मासे भेटले मला. आणि एकच गल नेलेली मी, दुसरी गल घरीच होती, एक गल नेली. आणि उद्या आहे ना दोन दोन गल असणारच हर्षद आणि मी असं. तर मग उद्या अजून मजा करूया, उद्या अजून मासे पकडूया. उद्या उद्या कुठे जाऊयात, कोंडीवरती तरी जाऊयात मासे पकडाय, किंवा जाऊया तिकडे तिकडे कुठल्या तरी हॉलाला. तर मग चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आता. आणि कसा वाटला तो पण सांगा, मासे वगैरे काय पाहिजे असले तर मला कमेंटमध्ये सांगा मासे वगैरे पाहिजे. आणि तुम्ही जाता का नाही मासे पकडायला ते पण मला सांगा. तुम्ही लहानपणी किंवा आता पकडायला जाता, कुठे कुठे जाता, कुठले कुठले ठिकाण आहेत तुमचे मासे पकडायचे ते पण सांगा. आता तर मग आणि आपला ना विषय आहे की आपल्या चॅनलला आहे ना सपोर्ट करा, तर तुम्हाला अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मग चला जातो आता, पुढे भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.